Dhule शहरातील देवपूर भागातील वाडीभोकर रोडवरील सुयोग नगरात चोरट्यांनी व्यावसायिकांचे घर फोडले. यात सुमारे चार लाखांची रोकड लंपास केली. भल्या पहाटे ही घरफोडी झाली आहे. सुयोग नगरात राहणारे राधेश्याम सोनगिरे यांचे जय बालाजी नॉवेल्टी नावाचे दुकान वाडीभोकर रस्त्यावरील विजय पोलीस कॉलनी नजीक आहे. सोनगिरे हे सीझनेबल व्यवसाय देखील करतात. थंडीचा मोसम असल्याने त्यांनी मनपाजवळील प्रीतम पॅलेस हॉटेलसमोर स्वेटर युतीचे दुकान थाटले होते. शटरमधील खरेदीसाठी त्यांनी गोल्ड लोन घेतले होते. रात्री नेहमीप्रमाणे स्वेटर विक्रीचे दुकान बंद करून ते घरी आलेत व पहाटे सहा वाजेच्या सुमारास त्यांच्या धर्मपत्नी जागे झाले असता त्यांना घरातील कपाट अस्ताव्यस्त दिसले. त्यामुळे त्यांनी राधेश्याम यांना झोपेतून जागे करत घटनेची माहिती दिली. घरात चोरी झाल्याचे लक्षात आल्याने सोनगिरी यांनी तात्काळ पश्चिम देवपूर पोलिसांना घटनेची माहिती दिली. चोरट्यांनी घरातील कपाटातील चार लाखांची रोकड चोरून नेली. तसेच कपाटातील पर्स स्लॅबवर नेऊन तेथे तपासून फेकून दिल्याचे आढळून आले. पहाटे परिसराची बत्ती गुल असताना चोरट्यांनी ही संधी साधत घरफोडी केली असे तपासात उघड झाले आहे. विशेष म्हणजे ज्या कपाटातून लोकल लंपास झाली त्या कपाटाजवळ सोनगिरे कुटुंब झोपले होते. त्यामुळे चोरी करण्यापूर्वी चोरांनी स्प्रेचा वापर सोनगिरी कुटुंबावर केला असावा असा अंदाज वर्तवला जात आहे. चोरीच्या घटनेची माहिती कळताच A P I Sachin Kapadnis, A S I Kailas Patil, Jitendra Akhade, Sunil Rathod, L C B P I Amarsingh More, श्वान पथक ठस्से तज्ज्ञ A P I Vinod Kharat, P S I Dhananjay More हे घटनास्थळी दाखल झाले होते.
मी राधेश्याम नारायण सोनगिरे, राहणार सुयोगनगर, प्लॉट नंबर तेरा. माझ्या घरी रात्री चोरी झाली. कपाटातनं पैसे गेले, चार लाख रुपये. गोल्ड लोन घेतलेलं होतं, ते पैसे भरण्यासाठी मी जमा केलेले होते ते पैसे. रात्री चोरट्यांनी चोरी केली, पैसे चोरी झाले. मी पोलीस कंप्लेंट वगैरे बी केली आहे. पोलीस पथक बी आले होते, डॉग पथक आले होते.